नागपूर_मुंबई जाणाऱ्या नवीन समृद्धी महामार्गावर अनेक अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले तर अनेक नागरिक जबर जखमी झाले आहे. आता पुन्हा नांदगाव खंडेश्वर तालुक्यात येत असलेल्या लोहगाव नजीक समृद्धी महामार्गावर मोठा पडलेला खड्डा अपघाताला पुन्हा निमंत्रण देत आहे. 2च वर्ष बांधकाम झालेल्या समृद्धी महामार्गाला होत असताना आता पडलेल्या खड्ड्यावरून महामार्गाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे तर झाले नाही ना, असा प्रश्न आता निर्माण होत आहे.
आधीच समृद्धी महामार्ग हा अपघाताचा महामार्ग बनला आहे. ज्याचे वाहनावरील चालकाचे संतुलन बिघडले त्यात भीषण अपघात झालाच समजा. सुसाट वेगाने या महामार्गावर वाहने चालत असल्याने अनेक अपघात घडत आहे. आता याच महामार्गावरील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा रामनाथ लोहगाव येथील समृद्धी महामार्गावरील पुलावर मोठा खड्डा पडल्याने आता हाच खड्डा अपघाताला निमंत्रण देत आहे. सुदैवाने आतापर्यंत या रस्त्यावर अपघात झाला नाही. समृद्धी महामार्ग सुरू होऊन आज 2 वर्ष झाली आहेत. येथे खड्ड्यातील लोखंडी साखळी तुटल्याचे दिसून येत आहे. याच महामार्गाच्या बाजूला असलेले कुंपणावरील तार चोरीला गेले. लोखंडी अँगल चोरट्यांनी लंपास केले तर पुलावरील साईडच्या भिंतीला तडे गेले आहेत. अशाच परिस्थितीवर समृद्धी महामार्ग प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.